कोल्हापुरातील आगामी नगर परिषद निवडणुकांमध्ये सत्ता कोणाची येणार हा प्रश्न आज संपूर्ण जिल्ह्यात चर्चेत असला तरी शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते आणि कोल्हापूर संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी कोल्हापुरातल्या नगरपालिकांमध्ये सत्ता कोणाची हे फक्त शिवसेनाच ठरवणार असल्याचं स्पष्ट केलं. निवडणूक अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यात प्रचार दौऱ्यावेळी ते बोलत होते. कोल्हापुरातील नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि उपनेते अरुण दुधवडकर यांनी सत्ता कोणाची येणार हे ठरवणारी ताकद शिवसेनेकडेच असेल आणि कोल्हापुरात सत्ता कोणाची हे शिवसेनाच निश्चित करणार असल्याचं जाहीरपणे सांगितलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलची अपार श्रद्धा, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरचं प्रेम आणि राष्ट्रनिष्ठ भूमिका असलेले उमेदवार आज जनतेसमोर उभे ठाकले आहेत. दीर्घकाळ पैशांची ताकद वापरून सत्ता टिकवणाऱ्या गटांविरोधात आणि सत्तेच्या माध्यमातूनच फायदा मिळवणाऱ्या राजकारणाविरोधात शिवसेनेची स्वाभिमानी, सक्षम आणि सशक्त टीम थेट लढतीये. दुधवडकर यांनी शाहूवाडीपासून ते आजरापर्यंत जयसिंगपूर, हातकणंगले, कागल, हुपरी, गडहिंग्लज सर्व नगरपरिषद उमेदवारांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या प्रचाराची माहिती घेतली. यावेळी ते बोलत होते. उमेदवारांचा आत्मविश्वास, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जनतेचा प्रचंड पाठिंबा पाहता कोल्हापुरातील अनेक नगरपालिकांमध्ये शिवसेनेचा विजय निश्चित असल्याचा दावा त्यांनी केला. उद्धवजींचा विचार घराघरात पोहोचवणारी ही लढाई असून जनताच किंगमेकर बनवणार आहे, असे दुधवडकर यांनी सांगितलं. या दौऱ्यात शिवसेनेचे कोऑर्डिनेशन प्रमुख विजय देवणे, हाजी असलम, नवेद मुल्ला, समनजी, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, संजय चौगले, नामदेव गिरी, उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे आणि इतर अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.